पोट आणि वजन कमी करण्यासाठी 20 नोव्हेंबरचा जो आपण दररोजचा 10 मिनिटाचा व्यायाम करतोय तो सुरू करतोय. टायमर लावतो, मॅडम काउंट घेतील. आणि जे नवीन लोक आहेत त्यांच्यासाठी पहिल्यांदा जर हा व्हिडिओ आला असेल तर 6 6 7 7 रिपिटेशन करायचे, एकदम जास्त करू नका. आपण दररोज व्हिडिओ यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती अपलोड करत असतोय. फक्त पहिल्यांदा बघत असाल तर थोडं थोडं करा. टायमर लावलाय, पहिल्यांदा वॉर्मअपने सुरू करतोय. फुल एनर्जेटिक आणि पॉझिटिव्ह राहायचं आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढे घ्यायचे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं. हां, पाठीमागून हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
एकदम एनर्जेटिक राहायचं. आपण सकाळी उठलेलो आहोत, झोपेतून आपल्याला जाग आलेली आहे, आपण पृथ्वीवरती आहोत. त्यामुळे आता आपण आपला दिवस आपल्यासाठी द्यायचाच आहे आणि तो व्यायामानं सुरुवात करायचा आहे, स्वतःला चार्जिंग करायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्यामुळं व्यायामाला कारणं सांगायची नाहीत. पाय जवळ घ्यायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी रोटेशन करू नका. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसरा पाय.
दुसरा पाय.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायात अंतर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आहे असं उभं राहायचं. कडक पाहिजे एकदम. जे नवीन आहेत त्यांनी कमी करा. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता फक्त 20 जंप मारणार होतो आपण, 20. ठीक आहे.
गुडघे दुखतात त्यांनी फक्त चालायचा जागेवर, बाकीच्यांनी स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, आता अशा पद्धतीने आपण बसायचं आहे आणि जे नवीन आहेत त्यांनी एकदम जपून शिस्तीत, जे जुने आहेत त्यांना मी 10-10 काउंट घेणार आहे. जमल तसं करायचं आहे. 6-7 केलं तरी चालतंय, लोड घ्यायचा नाही. ओके, होल्ड करणार आहोत आपण. बघा, हां,
1,
होल्ड करतोय. पूर्ण हा भाग ताण बसेल.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
मान वर काढा बघायची, चेस्ट खाली, चेस्ट दाबायची, बॅक पे पूर्ण. हा, हां, परत यायचं, पाय बदलायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत जेवढा पाय पुढे जाईल तेवढा पाठीमागचा गुडघा स्ट्रेट करण्याचा प्रयत्न करा आणि खाली प्रेस.
1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
भारी वाटतंय. पूर्ण पाठीचा, पोटाचा, थाईचा ताण काढायचा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जेवढं शक्य आहे तेवढं. पण जरा रिलॅक्स व्हायचं आणि साईडला जमल तसं करायचं. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता ज्यांना जमल त्यांनी 10 काउंट होल्ड करायचं आहे. नवीन लोकांनी 6 ते 7, मीडियम लोकांनी 10 काउंट, जुन्या लोकांनी 20 काउंट. ठीक आहे. इथं कंपाऊंड workout होईल. शोल्डर, चेस्ट, ट्रायसेप. आपण मारणार नाही, फक्त होल्ड करणार आहोत. ठीक आहे. 10 count hold.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
regular लोकांना 20 काउंट आहेत. कंबर बघा फ्लॅट राहायचं आहे. जुन्या लोकांनी 20 काउंट करायचं आहे. एकदम नवीन आहेत त्यांनी 6, 7 आणि मीडियम लोकांनी 10 काउंट.
परत यायचं, रेस्ट घ्यायची थोडीशी. वन साईड 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता विरुद्ध दिशा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अजून एक सेट करतोय आपण, होल्ड करतोय. 20 काउंट होल्ड करणार आहोत. जे मीडियम आहेत, आत्ताच चालू केलेले आहेत, एक 10, 15, 20 दिवस झालं किंवा महिना झाला असेल तर त्यांना 10 जमत असेल तर 20 काउंट. नवीन लोकांनी 6 ते 7 काउंटच. हां, अप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
रिलॅक्स व्हायचं. परत 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दुसरी बाजू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
आता जरा मजा आहे, जमल त्यांनी करायचं, नाही जमलं तर बिनधास्त. हे सोपं आहे बघा व्यायाम. पोहायचं आहे, पोहायचं आहे, सोपं आहे. आपल्याला काय पाहिजे? हालचाल पाहिजे. पोहायचं आहे. माझा माईक जर काढून ठेवतो. फक्त पोहायचं आहे, फक्त पाण्यात नाही, घरातल्या घरात कोरडा आहे. हां, ओके. हां, 10 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. अजून एक सेट होईल. रेस्ट घ्यायची. ज्यांना लोड वाटतो त्यांनी शिस्तीत करायचं, ठीक आहे.
हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पूर्ण हालचाल होते. 10. पलीकडे workout करता. आता ज्यांना जमेल त्यांनीच करायचं आहे, नाही जमते त्यांनी नुसतं, ज्यांना जमणार नाही त्यांनी हात इथं एवढंच करायचं आहे. ठीक आहे, बाकीच्यांनी 10 काउंट. ओके. हां, आपले आपले पाय धरायचे आहेत. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जमते त्यांनीच. रिलॅक्स व्हायचं शिस्तीत. हां, ज्यांना जमत नाही, आपले पाय सापडत नाहीत, काळजी करू नका. पुढच्या महिन्यापर्यंत आपण आपले पाय पकडू. 10 मिनिटं झालेले आहेत, पण आपण टायमिंग वाढवणार आहोत. अजून 2-3 सेट तर. 3 मिनिटात टायमिंग वाढवतोय. स्टार्ट केलंय. अजून एक सेट. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
जमल तेवढंच करा. ओके. 3 मिनिटाचा आपण टायमर वाढवलेला आहे फक्त. आता आहे असंच, फक्त पाठीमागं चालत जायचं हातानं. 1, 2, परत जायचं, रिलॅक्स व्हायचं.
1,
हां, आपल्याच पाया पडायचं आहे.
2,
त्या निमित्तानं तरी आपल्या पायाच पडायला होतं. पाय नाही सापडलं तर राहू द्या, मनातल्या मनात पाया पडा, पण कारण सांगायचं नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची आहे.
4, 5,
जेवढं जमाल तेवढं करा.
6,
यांना कमरेचा पण व्यायाम होतोय.
7, 8, 9, 10.
आता नॉर्मल बसायचं आहे, तिरकं बसायचं. हा भाग 10 काउंट. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रेस्ट घ्यायची थोडी. ज्यांना जमतं त्यांनीच साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
3 मिनिटं झाले आहेत. आता उलट्या दिशेने की एक सेट घेऊन राहिलेला.
1, 2, 3.
व्यायामाला मात्र कारण अजिबात सांगायचं नाही, फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं.
4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीनं आजचा आपला दररोजचा 10 मिनिटाचा जो व्यायाम असतो तो व्यायाम झालेला आहे. 13 मिनिटाचा आपण केलेला आहे. युनिक असल्यामुळं जास्त घेतला नाही. तर व्यायामाला कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. आणि अशाच चांगल्या health साठी टिप्ससाठी लोक तुमच्या आरोग्यासाठी फॉलो करा आणि आपल्या सर्व इतर बांधवांना शेअर करा. धन्यवाद.